Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी फार उपयोगी आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोने चांदीविषयीचे अपडेट येत असतात. आजचे सोने चांदीचे भाव तसेच मागील 3 महिन्यांचे प्रमुख तारखेला असलेले सोन्याचे भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. भारत हा सोन्याच्या सर्वात मोठ्या ग्राहकापैकी एक आहे, जो जागतिक वापराच्या अंदाजे 1/4 असेल. सोन्यात गुंतवणूक केवळ आर्थिक गरजांसाठीच नाही तर वैयक्तिक गरजांसाठी किंवा व्यावसायिक गरजांसाठीही उपयुक्त आहे. सोन्याच्या दरातील बदल अनेक पैलूंवर अवलंबून असतात. सोन्याच्या दरात सतत बदल घडवून आणणारा एक घटक म्हणजे पुरवठा आहे. पुरवठ्याचे समीकरण बदलले की सोने चांदी यांचाही दर कमी जास्त होत असतो. आता सोन्याच्या चढउताराला कारणीभूत ठरणारा आणखी एक घटक म्हणजे उत्पादन खर्च. सोन्याच्या खाण कंपनींनी त्याच्या उत्पादन खर्चात वाढ केल्यास सोन्याचे दरही वाढतात. सोन्याच्या दरांवर थेट परिणाम करणारे इतर घटक म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध, मागणीत होणारी वाढ, सोन्याचे राखीव उपाय, चलनवाढ, आर्थिक अस्थिरता यांचाही समावेश होतो. आता आपण सोन्याच्या वर्गीकरणानुसार सोन्याचे भाव पाहणार आहोत. आजचे सोन्याचे भाव मागील काही महिन्यांच्या तुलनेत बऱ्याच प्रमाणात वर चढलेले आहे. 14 कॅरेट, 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 4410 रुपये व 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 44,113 रुपये. पुढे 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 5650 रुपये तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,555 रुपये. त्यानंतर 22 कॅरेट, 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6,907 रुपये तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 69,072 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,541 रुपये तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 75,406 रुपये. पुढे चांदीचे भाव, 999 शुद्धतेचे चांदीचे आजचे भाव आहेत 90,817 रुपये. 1 किलो 999 शुद्धतेचे चांदीचे आजचे भाव आहेत 90,817 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार आजचे 10 ग्रॅम सोन्याचे भाव पाहणार आहोत. 999 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 75,406 रुपये. 995 शुद्धतेचे सोने आहे 75,104 रुपये. 916 शुद्धतेचे सोने आहे 69,072 रुपये. 750 शुद्धतेचे सोने आहे 56,555 रुपये. 585 शुद्धतेचे सोने आहे 44,113 रुपये तर 999 शुद्धतेची चांदी आहे 90,817 रुपये. मागील 3 महिन्याचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतो. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.